गोल्डन मॅन पंढरीशेठ फडके यांचं निधन झाले. पंढरीशेठ यांचं अल्पशा आजाराने निधन झाले. दुपारच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला. आपल्या ऑफिसवरून घरी जाताना कारमध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला. पंढरीशेठ यांच्या निधनाने पनवेलच्या विहीघर येथील परिसरात शोकाकुळ वातावरण आहे. पंढरीशेठ यांच्या जाण्याने बैलगाडा शर्यतप्रेमींना मोठा धक्का बसलाय. मूळचे पनवेलचे असलेले पंढरीशेठ फडके हे बैलगाडा शर्यत शौकीन म्हणून ओळखले जातात. पंढरीनाथ फडके हे आधी शेकाप पक्षात सक्रिय होते. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 1986 सालापासून वडिलांमुळे फडकेंना बैलगाडा शर्यतीची आवड निर्माण झाली. बैलगाडा शर्यतीच्या मैदानात त्यांच्या हटके एंट्रीची, सोन्याची आणि गाडीच्या टपावर बसून शर्यत बघण्याच्या निराळ्या स्टाईलची चांगलीच चर्चा असायची. बैल नजरेत बसला की कितीही पैसा लागू द्या, त्याला विकत घेणारच. तर बैल मालक म्हणून पंढरीशेठ यांची ओळख होती. वडिलांच्या काळापासून 1986 पासून बैलगाडा शर्यतीची आवड असलेले पनवेलच्या विहीघरचे महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैलगाडा मालक पंढरीशेठ फडके होते. महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीला ग्लॅमर मिळवून देण्यासाठी त्यांचा मोठा वाटा होता. बैलगाडा प्रेमी गोल्डन मॅन म्हणून ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध होते. जिथे बैलगाडा शर्यत तिथे पंढरीशेठ फडके हे समीकरण अगदी ठरलेलंच. बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू व्हावी म्हणून त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. जवळपास त्यांनी 40 ते 50 शर्यतींचे बैल त्यांच्या दावणीला अजूनही आहेत. Bureau report, Saprem Marathi.